चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा. तर यादीमध्ये नाव लगेच चेक करा, तरच तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये इथं जमा होतील. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला नमो शेतकरी योजना असं टाकायचं आहे. namo shetkari yojana टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल नमो शेतकरी महा I T या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एमचा व नमोचा हप्ता अखेर आता जे की चार हजार रुपये इथं अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर इथं तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पी एम किसान नमोचा हप्ता जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, गेट आधार ओ टी पी. त्यानंतर यादीसुद्धा आपण पाहणारच आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर गेट आधार ओ टी पी टाकल्यानंतर एक आधारवरती एक ओ टी पी येईल. ते ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता इथं जमा झालेला आहे ते अगदी लाईव्ह तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. त्या पाठोपाठच आता पी एम किसान, तर इथं आपण यादी चेक करून घेऊया. पी एम किसान टाकल्यानंतर पी एम किसान इथं तुम्हाला ओकेवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता प्रधानमंत्री फसल विमा योजना ज्या शेतकऱ्यांची के वाय सी राहिलेली आहेत, तर आता जो काही म्हणजे इथं तुम्हाला जो काही हप्ता मिळालेला होता एकोणीस हप्ता हा ते चोवीस फेब्रुवारीला मिळालेला होता. तर आता इथं जे काही आव्हान करण्यात आलेले आहे, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर त्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. एक तर आधारच्या ओ टी पीवरून करा किंवा बायोमेट्रिकच्या थ्रू सी सी सेंटरला जाऊन किंवा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करू शकता. आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर ई के वाय सीवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. के वाय सी जर झालेली असेल तर डन के वाय सी दाखवेल, नसेल झाली तर आधारवरती एक मोबाईल नंबर जे की आधारला लिंक आहे तर ते सहा अंकी एक ओ टी पी पाठवले येईल. ते ओ टी पी टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हीची जी की E K Y C successfully done म्हणून असं तुम्हाला दाखवेल. त्यानंतर इथं खाली यायचं आहे आता तुम्हाला. तर इथं सर्वात प्रथम आपण याचे जे काही लँग्वेज आहे ते चेंज करून घेऊया. लँग्वेज चेंज केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. लाभार्थ्याची यादी तो तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे लाभार्थ्याची यादी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात पहिले आपला जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो काही जिल्हा, आता जो काही या जिल्ह्यात अखेर चार हजार रुपये जमा झालेले आहे. अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर एखादा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. त्या जिल्ह्यामधील एखादा तालुका इथून सिलेक्ट करून घ्या. तर एखादा तालुका आपण सुद्धा सिलेक्ट केलेला आहे. त्या एरियामधील जे काही सर्कल आहे एखादं सर्कल सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर एखादं व्हिलेज इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ही जी इन्फॉर्मेशन आहे मी इथं डेमोसाठी फिल करत आहे. गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं जे काही शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर चार हजार रुपये इथं जमा झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये जे की इथं पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला सर्व शेतकरी ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्या. दुसरीसुद्धा लिस्ट तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा झाला की नाही. त्यानंतर ज्या कोणाचा मोबाईल नंबर हरवलेला असेल ते मोबाईल नंबर अपडेट करू शकता आता इथून तुम्ही. त्यानंतर ऑनलाईन रिफंडचा ऑप्शन आलेला आहे. त्यानंतर जे की ज्या शेतकऱ्यांचे स्टेट ट्रान्सफर रिक्वेस्ट यावरती क्लिक करून तुम्ही तुमची रिक्वेस्टसुद्धा इथून ट्रान्सफर करू शकता जे की पी एम किसानची आहे. त्यानंतर पी एम किसान संदर्भात नवीन नोंदणी करायची असेल, त्याचप्रमाणे तुम्हाला जर यासाठी पात्र ठरण्यासाठी कोणकोणते अटी आहेत, नवीन जी आर काय आहे, फॉर्म कशाप्रकारे नवीन फॉर्म भरायचा आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.